रूपाने स्वीकार करावी हीच प्रार्थना करतो. हे स्वामीराया, एखादी भक्ती करत असताना, एखादी प्रार्थना करीत असताना, एखादं विचाराचं मंथन करीत असताना, एखादं गाराणं करीत असताना, एकाग्र असताना अशा अनेक गोष्टींना सामना करावा लागतो.
इकडे इकडे त्याने रागवतो तिकडे हात करत होता.
आणि तेव्हाच कदाचित तू आमची परीक्षा पाहत असशील की आमचं तुझ्यावरची श्रद्धा, तुझ्यावरची भक्ती, तुझ्यावरची प्रार्थना, तुझ्यावरची आरती, तुझ्यावरचा विश्वास, तुझ्यावरती असलेली आमची अनुभूती, या सर्व गोष्टींना आम्ही परिपूर्ण ठरतो की नाही. आणि त्यासाठी म्हणूनच हे स्वामीराया, तुझी भक्ती करत असताना, तुझी प्रार्थना करीत असताना, तुझं स्मरण करीत असताना, तुझा जयघोष करीत असताना, तुझे गुणगान गात असताना अशा काही गोष्टी या वातावरणामध्ये घडत असतात, जेणेकरून त्या सर्व गोष्टी बाजूला ठेवून त्या गोष्टींकडं लक्ष आमचं केंद्रित न करता आम्ही जेव्हा तुझ्या भक्तीमध्ये रममाण होतो, तुझ्या प्रार्थनेमध्ये रममाण होतो, तुझा जयघोष करण्यासाठी म्हणून, तुझी स्तुती करण्यासाठी म्हणून, तुझं गुणगान गाण्यासाठी म्हणून, तुझी आरती करण्यासाठी म्हणून, तुझी भक्ती करण्यासाठी म्हणून, तुझ्याशी बोलण्यासाठी म्हणून आम्ही जेव्हा एकत्र येतो तेव्हा हे स्वामीराया, तुमचा कृपाशीर्वाद त्या वातावरणावर, त्या प्रांगणात, त्या लेकरांच्या समोर नक्कीच असतो. हे स्वामीराया, आम्ही करत असलेली ही भक्ती, आम्ही करत असलेली ही प्रार्थना, आम्ही करत असलेली ही आरती तुमच्या चरणाशी समर्पित करीत असताना आम्ही एकच प्रार्थना करतो, हे स्वामीराया, गुरुवारी नित्य नियमाने हा भक्तगण, हा सेवेकरीगण, या माता भगिनी बंधू वडीलधारे छोटी लेकरं तुझ्या दरबारात येतात. या मागचं फक्त आणि फक्त एकच कारण आहे, कारण तुझ्या भक्तीत, तुझ्या प्रार्थनेत, तुझ्या जयघोषात, तुझ्या आरतीत त्यांना रस निर्माण झालेला आहे, आवड निर्माण झालेली आहे. हे स्वामीराया, जिथं आवड असतं तिथं तू नक्कीच सवड देतोस आणि म्हणूनच आवड आणि सवड करत असताना तू आमची निवड करावीस.
हा जाऊ.
तुझ्या निवडीनं आम्ही तुझ्या चरणाशी जागा प्राप्त करावी एवढा एकच प्रयत्न आमचा असणार आहे. हे स्वामीराया, आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही हे प्रयत्न करत राहणार आहोत, कारण आम्हाला तुझ्या चरणाशी जागा प्राप्त करायची आहे. हे स्वामीराया, हे इतकं सहज सुलभ नाही हे आम्हालाही कळतं, पण हे स्वामीराया, तू जी लेकरं तुला हाक मारतात, जी लेकरं तुझी आक्रोश करतात, जी लेकरं तुझ्याकडं दया याचना करतात, जी लेकरं तुझ्याकडं रडतात, जी लेकरं तुला वारंवार मागणी करतात, जी लेकरं बाप आहे म्हणून तुझ्याकडं हट्ट करतात, जी लेकरं तुझ्याकडं विश्वासाने नतमस्तक होतात, ज्या लेकरांनी तुझ्याकडं मागितलेलं आहे त्यांना देण्यासाठी म्हणून तुम्ही सदैव तत्पर आहात.
गप गप.
हे स्वामीराया, प्रत्येक गुरुवारी जेव्हा ही आरती तुला समर्पित केली जाते त्या आरतीमध्ये कुणीतरी एक सेवेकरी येतो आणि सांगतो की माझं हे काम झालेलं आहे, मला स्वामी महाराजांची प्रचिती पोहोचलेली आहे.
हात काढ तुला. गप की ग, मार खाती बघत तू.
तेव्हा हे स्वामीराया, आमचं मन असं भरभरून येतं. आम्हाला असं वाटतं की आम्ही करत असलेली भक्ती, आम्ही करत असलेली प्रार्थना, आम्ही करत असलेलं तुझं नामस्मरण, आम्ही करत असलेलं हे तोडकं मोडकं, तुला न पचणारं, तुला न रुजणारं, तरीही तू त्याचा स्वीकार करतोस. कारण लेकरांनी दिलेली प्रत्येक गोष्ट आपल्या आई बापांना आवडत असते. लेकरांनी दिलेली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक विचार, प्रत्येक भावना हा आई आणि वडील स्वीकारत असतात. त्याचप्रमाणे आम्ही ही मोडक्या तोडक्या शब्दाने तुला जी वाहिलेली प्रार्थना आहे त्या प्रार्थनेला तुम्ही तुमचे दोन्ही हात वर करून फक्त एकदा तथास्तु तथास्तु आणि तथास्तु म्हणा. हे स्वामीराया, गुरुवारच्या आरतीच्या नंतर केलेली प्रार्थना ही खरोखरच तुमच्या आशीर्वादाची प्रार्थना असते.
पिल्लू तुला घरी जा, घरी जा.
कारण हे स्वामी समर्था, स्वामी समर्थांच्या दरबारामध्ये, लक्ष्मी समर्थांच्या दरबारामध्ये अशी ही आगळी वेगळी केलेली भक्ती, आगळी वेगळी केलेली प्रार्थना, आगळी वेगळी केलेली दया याचना, आगळी वेगळी केलेलं रडगाणं, आगळी आणि वेगळी केलेली व्यथा गारणं तुझ्यापर्यंत पोहोचते. यात आम्ही सर्वजण सामील आहोत. हे स्वामी समर्था, तुमच्याच आदनेने, तुमच्याच इच्छेने, तुमच्याच प्रचितीने, तुमच्याच अनुभूतीने, तुमच्याच मार्गाने, तुमच्याच विचाराने, तुमच्याच आवडीने, तुमच्याच निवडीने आणि तुमच्याच सवडीने या गोष्टी इथं घडत आहेत. हे स्वामी राया, तुमच्याकडं जेव्हा एखादा भक्त येतो, जेव्हा एखादा सेवेकरी येतो आणि निरभ्र अंतःकरणाने, निर्मळ अंतःकरणाने जो तेव्हा एखादी गोष्ट मागतो तेव्हा तुम्ही आवर्जून ती त्याला देता, याचा अनुभव मला आहे.
सरक बाई.
हे स्वामी समर्था, आज कितीतरी आई, कितीतरी पत्नी, कितीतरी भगिनी, कितीतरी माता, कितीतरी वडील, कितीतरी भाऊ, कितीतरी बहिणी आज तुझ्याकडे ही प्रार्थना करण्यासाठी इथं जमलेले आहेत. हे स्वामी राया, ज्यांच्या मुलांना अद्यापही नोकरी लागलेली नाही त्यांच्या नोकरीसाठी म्हणून समर्पित ही आरती. ज्या सेवेकरींना अद्याप मूलबाळ नाही त्यांच्यासाठी समर्पित केलेली ही आरती. ज्यांच्या घरात अद्यापही विवाह जमत नाहीत त्या आई वडिलांसाठी, त्या मुला मुलींसाठी समर्पित केलेली ही प्रार्थना, ही भक्ती, ही आरती. हे स्वामीराया, आम्हा सर्वांना निरोगी आरोग्य दे. आम्हा सर्वांच्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य सदैव नांदावं आणि फक्त आणि फक्त तुझ्या नामस्मरणाची, तुझ्या भक्तीची, तुझ्या प्रार्थनेची, तुझ्या मार्गाची, तुझ्या विचाराची, तुझ्या सौभाग्याची, तुझ्या सरलतेची, तुझ्या सुलभतेची याचना प्रत्येकाच्या घरोघरी व्हावी, हीच एक प्रार्थना आजच्या आरतीनंतर मी समर्पित करते. आणि पुनश्च एकदा हे स्वामीराया, तुझ्या दरबारी हा जमलेला तुझ्या लेकरांचा समुदाय, तुझ्या सेवेकरींचा समुदाय, तुझ्याकडं अनवाणी पायानं आलेल्या, रिकाम्या झोळीनं आलेल्या आणि फक्त आणि फक्त तुझ्या कृपाशीर्वादाची अभिलाषा धरणाऱ्या या आणि फक्त एकदा तथास्तु, तथास्तु आणि तथास्तु म्हणा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त योगीराज परम सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.